नमस्कार मित्रांनो, किसानक्राफ़्ट या स्टॉलवर आज आपण आलेलो आहे. तर आपले एक शेतकरी मित्र भेटले, त्यांचं आपण नाव पण जाणून घेऊया. आपलं
राजेंद्र विनायकराव देशमुख, राहणार चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हा, आणि हा बर बर आणि तुम्हाला घरपोच मिळालं ते?
शक्ती शक्तीचं पंढरपूर. घरपोच मिळाले, एस टी पार्सल मिळालं मला घरपोच, राजगुरुनगरला आलं.
अच्छा, हा, आणि ते कसं चालतंय, काय चालतंय, थोडी माहिती द्या.
मी तिथनं ते कलेक्ट केलं. ते एकदम छान चालतं.
हा,
एक माणसाने आरामशीर पेरणी होती त्याची, दीड एकर आरामशीर पेरून होतं, आरामशीर, आणि कंटाळा येत नाही काही नाही.
बर बर
आणि जवळपास त्याला उत्पन्न बी चांगलं आहे म्हणजे त्यांनी पेरल्यामुळं.
हा, हम्म हम्म बर
आणि बियाणं मोजकंच लागतं, जेवढं गरज आहे शेतीला तेवढंच लागतं, आणि त्याच्यामुळे उत्पन्नात फरक पडतो, उत्पन्न चांगलं निघतं.
हम्म हम्म बर म्हणजे तुम्हाला अगदी फायदा झाला त्या टोकन यंत्राचा.
त्याचा त्याचे पैसे बी वसूल झाले माझे त्याच्यात.
बर,
पेरणी पेरणीला मला दोन एकरला जवळपास किती सहज पेरलं तरी दोन हजाराच्या अडीच हजार रुपये पेरणीला लागतात नुसते पेरणीला.
हा, पेरणीला अडीच हजार लागत होते. हा,
ते माझी त्याचे एका नुसते सोयाबीनच्या पेरणीतच माझे अडीच तीन हजार रुपये वसूल झाले. राहिले किती चार हजार रुपये ते घेऊ आता टोपला थोडाफार झालं, मग एक वर्षातच त्याचे पैसे वसूल.
म्हणजे शेतकऱ्याने घेतलेला फायद्याचं राहील त्यांच्यासाठी.
फायद्याच, एक वर्षाचे पैसे वसूल होतात. शिवाय तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळतंय. बियाणं तुमचं जिथं समजा आता मला तेहतीस किलो लागलं, दोन एकरला मला चौतीस किलो लागलं असेल, तिथं दुसरा पेरताना पन्नास पेरणार, म्हणजे तुमचं जवळजवळ सोळा किलो बियाणं जादा गेलं. सोळा किलो बियाणं म्हणजे मला वाटतं शंभर रुपयाने जरी धरलं सोळाशे रुपये ते झाले, म्हणजे सोळाशे ते वाचले माझे.
हम्म
म्हणजे टोटल मला नुसतं तुमच्या मशीनने पेरणी केली तर ते अडीच हजार, हे सोळाशे, म्हणजे जवळपास तीन चार हजार रुपये तर माझा फायदा कुठं झाला पेरणीच्या दिवशी.
पेरणीच्या दिवशीच झाला.
दिवशी चार हजार रुपये फायदा झाला. म्हणजे माझे ते चारच हजार रुपये मशीन घरी पडून आहे आता. आणि बाकीचे मी हरभरा वगैरे आता काय किरकोळ टोकतोय झाले, मग ते मशीन आता फुकट आहे माझ्या घरी एकच सीझन मध्ये, म्हणजे दोन सीझन मध्ये टोटल.
हम्म आपलं आपलं गाव कुठलं आहे जरा सांगा आमच्या चाकणमध्ये.
मी चाक चाकण, हो
चाकणमध्ये आपलं कुठलं गाव येतं?
मी चाकणमध्येच प्रॉपर देशमुखवाडीत राहतो.
चाकणमध्ये. बर बर देशमुखवाडी.
हा, राजेंद्र विनायकराव देशमुख. माझी जिथे शेती आहे जवळच.
हा, आपला तुम्ही रेफरन्स कुठून मिळाला तुम्हाला आपला?
नाही, मी युट्यूबवरनं पाहून पाहून ते तुमचं मशीन पाहिलं आणि मग म्हटलं, कारण पेरणीसाठी काय होतं लवकर वेळेवर आपल्याकडे अवजार मिळत नाही.
हा हा
आपण ट्रॅक्टरवाला फोन करतो ना, याचं झालं होतं त्याचं झालं होतं. म्हटलं मग हे मशीन घेऊन जर आपलं समजा एक दिवसाची पेरणी दोन दिवस जरी गेली तर काय फरक पडतोय?
हा म्हणजे आता टोकन यंत्र घेतल्यापासून तुम्हाला कुठल्याही ट्रॅक्टरवाल्याला
मला कोणाची गरज नाही, म्हणजे की बाबा हा नाही आला माझं खडल काम.
कोणावर विसंबून राहायची गरज नाही.
कोणी साधा आपल्याला ज्याला कळत नाही तो पण माणूस भैया वगैरे नेला हे ढकल, त्याला फक्त एक साईडला आपली मार्किंग करून दिली.
हा हा हा
त्या मशीनलाच मी पाईप लावून एक चाक लावलेले, दीड फुटा दोन फुटा ते ऍडजस्ट होतं एक साईडला, त्याला ते ऍडजस्ट करून द्यायचं की येताना तू त्या राऊंडवरच ये परत, त्याच्यामुळे ते मार्किंग बी चुकत नाही बरोबर.
हम्म हम्म बर हम्म हम्म.
तेवढं अंतर जे दीड फूट पाहिजे, दोन फूट पाहिजे, एकवीस इंच पाहिजे. मी एकवीस इंचावर पेरणी केली होती साधारण.
एकवीस इंच.
हा,
आता तुम्ही सोयाबीन लावून केलं.
सोयाबीन लावलं होतं.
आता पुन्हा एकदा तुमचं नाव जरा सांगा आमच्या कस्टमर.
राजेंद्र विनायकराव देशमुख, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तर मित्रांनो, हे आपलेच एक दर्शक आहेत आणि हे दर्शक तुम्हाला थोडं त्या मशीन विषयी माहिती दिली आणि त्याबद्दल तुम्हाला काय सल्ला देतात.
ते फायद्याचं आहे खूप मशीन आहे आपलं.
एक टोकन यंत्र.
दोन पिकामध्ये मला जवळपास पाच ते सहा हजार रुपये फायदा झाला. म्हणजे पाच हजार रुपये माझे वाचले स्टार्टला पेरणीच्या दिवशीच. सांगितलं तुम्हाला गणित कसं, अडीच हजार रुपये ट्रॅक्टरचे वाचले आणि दीड हजार रुपये बियाण्याचे वाचले. म्हणजे अडीच म्हणजे तीन आणि एक चार, चार हजार रुपये तिथेच फायदा झाला ज्या दिवशी पेरलं त्याच दिवशी. आणि उत्पन्न झालं जास्त ते वेगळंच, म्हणजे हा किती फायदा आहे.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही एवढं आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
हे सत्य आहे ते सांगितलं. याच्यामध्ये काय मला यांनी काय दिलेलं नाही, काय नाही, भेटले आणि मी आपली माहिती दिली सत्य.
आणि सहजासहजी आपलं प्रदर्शनामध्ये आपली भेट झाली आणि त्यांनी एक सांगितलं मला की तुमच्याकडून मी टोकन यंत्र घेतलं आणि त्याचा खूप फायदा झाला.
त्याचा खूप फायदा झाला,
म्हटलं ठीक आहे, एक शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवूया.
त्याचा तोटा निश्चित होणार नाही. पहिल्याच दिवशी तुमचे पेरणीच्या दिवशी निम्मे पैसे तुमचे दोन एकरवाला असेल तरी त्याचे सुटणार पहिल्याच दिवशी.
आणि आणि मित्रांनो,
तुम्हाला सांगितलं मी अडीच हजार रुपये ट्रॅक्टरचे आणि सोळाशे रुपये बेण्याचे तुमचे वाचणार दोन एकर माग चार हजार रुपये. दोन एकरचं सांगितलं मी गणित.
बरोबर,
पुढे तर तुम्ही जितके एकरचं असेल पेरणी विचार करा तुमचा फायदा किती.
ते तुम्हाला अगदी भरपूर फायदा झालाय आणि त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलंय, धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, आपण आता टोकन यंत्राविषयी जाणून घेऊया. हे टोकन यंत्र ह्याविषयी आपण आता माहिती ऐकत होता. हे टोकन यंत्र याला आता टेस्ट रिपोर्ट पण आलेला आहे, सबसिडी पण प्राप्त आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला महाडीबीटीला पोर्टलला जाऊन टोकन यंत्र किंवा पंचायत समितीला जाऊन तुम्ही ह्याचे कागदपत्र वगैरे दिले तर एकदम थोड्या पैशामध्ये अगदी तुम्हाला हे टोकन यंत्र घरपोच मिळेल आणि ह्याची कागदपत्र वगैरे तुम्हाला भेटतील. तर अशाच काही नवीन इनोव्हेटिव्ह वस्तू आणि जे शेतीमध्ये आपल्याला लागणारी अवजार आहेत ते आपण आज अवजार पाहतोय. भरपूर या ठिकाणी अवजार आहेत आणि किसानक्राफ्टचे आहेत. आधीच बऱ्याच कंपन्या इथं मोशीमध्ये आलेल्या आहेत.
आणि बऱ्यापैकी ओल असली तरी चालतं बरं का मशीन.
बर
फारच चिखल नाही पण जरा वापशा कंडिशन मध्ये चांगल्या पद्धतीत चालतं, त्याच्यामुळे काय काळजी करण्यासारखं कारण नाही.
बर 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 चिखलामध्ये चालवलं तुम्ही?
फार भरपूर चिखल असेल तर मग त्याला ते काय काय मग चिटकतो थोडंफार, पण जास्त चिखलात न चालवलं नसेल ना तर एक नंबर आपली पेरणी म्हणजे पेरणीच्या सीझनमध्ये ट्रॅक्टर चालतो तर तिथे हे चालणार आहे.
बर, नक्की तुमच्या घरी पण कधी आल्या वेळ व्हिडिओ काढण्याचा तर नक्की येऊ. धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, एक अजून एक असंच नवीन एक मशीन आलंय, त्याविषयी थोडं माहिती देऊया. या
येतो येतो.
हो, या या सर, भेटू. तर बघू शकता याच्यामध्ये काय वॉटर पंप असतील, पाण्याचे पंप असतील, स्प्रे पंप असतील, बऱ्याच लहान अगदी इळ्यापासून कात्रीपासून लागणाऱ्या जे काही छोट्या S T P pump, spray pump अशा बऱ्याच एक अखंड साडेतीनशे आपल्याकडे प्रोडक्ट व्हरायटी आहेत.
आणि अशा प्रोडक्ट व्हरायटीमध्ये जर आपल्याला कुठलं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर नक्की नवक्रांती ॲग्रो, किसान क्रांती ॲग्रोला भेट द्यायला किंवा आपल्याला व्हिजिट द्यायला विसरू नका. आणि असे छोटे छोटे जे अवजार आहेत, आता जे काय ठराविक अवजार आपल्याकडे आहेत त्याची माहिती सांगतो. सर्व जर अवजाराची माहिती सांगायला लागलो तर खूपच व्हिडिओ मोठा होईल. तर हे एक छोटंसं मशीन आहे जे आपल्याला शेतीमध्ये रोटरण्यासाठी अगदी आपल्या गाडीला जसं शंभर सीसीचं फोर स्ट्रोक इंजिन असतं त्याच प्रकारे हे इंजिन मशीन काम करतं. आणि ऊसामध्ये ज्याची काही छोटी बाग आहे, छोटे धान आहे, त्याच्यामध्ये जर रोटरनी करायचं असेल तर ह्या मशीनचा उपयोग होतो. आणि ह्या मशीनचं काय कार्य आहे तर रोटरण्यासाठी तुम्हाला ऍडजस्टेबल ब्लेड दिलेत. ऊसाला ऊसामध्ये तुमची चार फुटी सरी असेल, चार फुटी सरीमध्ये तुम्हाला जर रोटर मारायचा असेल तर बऱ्याच वेळा मजूर भेटत नाही, अशा वेळेस तुम्ही रोटर मारू शकता. अगदी तुमचं एवढाच या अंतराचा पट्टा असेल, तुमचं साधारणतः हे बावीस इंच अंतर आहे, तर याच्यामध्ये तुमचा एवढा पट्टा असेल तर ऍडजस्ट करू शकता. अगदी दोन म्हणलं तर दोन ब्लेड ठेवू शकता, प्रत्येक ब्लेडला ऍडजस्टमेंट दिलेलं आहे. हे एक खूपच कमी किमतीमध्ये मशीन भेटेल. आणि दुसरं एक मशीन असं आलेलं आहे, हे आपल्याला गवत कटिंगला पण उपयोग येतं. हे बघू शकता, आता लेटेस्ट मॉडेल आलं, अजून भारतामध्ये कोणाकडेही नाही असं प्रोडक्ट आहे. हे लेटेस्ट मॉडेलमध्ये आहे. अगदी आपण बाग धरल्यानंतर शेतकऱ्याला गवत उगवल्यानंतर हा प्रश्न पडतो की आपल्याला बागेमध्ये आता गवत उगवलेलं आहे, मग गवत उगवल्यानंतर नाही शेतकरी तणनाशक पण मारू शकत, कारण का बागेवर इफेक्ट होतो. आणि नाही त्याच्यामध्ये रोटर पण फिरवू शकत, कारण का मुळ्या वगैरे तुटून जाण्याची भीती राहते. तर अशा वेळेस हे गवत कटिंगला म्हणजे हिरवळीचं गवत उगवलेलं असतं ते कटिंग करून त्याचं हिरवळीचं खत तयार करायचं, हे मशीन काम करतं. अगदीच शेतकऱ्यांसाठी, अगदीच जर कोण व्यवसाय करणार असेल ह्या मशीनवर तर त्यांच्यासाठी सुद्धा एक नंबरचं मशीन आहे. हे मशीन पेट्रोलवरती चालतं, याला टर्नर वगैरे दिलेत आहे, स्वयंचलित आहे, ऑटोमॅटिक पुढे चालतं. तर अशा प्रकारचे मशीन आहे आणि आपण नेहमीच व्हिडिओ काढत असतो, याचाही व्हिडिओ तुम्हाला मी पाठवून देईन. चारशे सहा डी ऊस बांधणीसाठी जे मशीन आपण पाहता हे आपण पाठीमागे काही व्हिडिओ मध्ये पाहिले. ऊसासाठी ऊसासाठी डेमो पण काढलेत आपण शेतीमध्ये जाऊन. तर हे पुढे चालत ऊसाला माती लावण्याचं काम करतं. तर मित्रांनो, आज आपण बरेच व्हिडिओ अजून पाहणार आहेत, व्हिडिओ काढणार आहेत. तोपर्यंत धन्यवाद.